ज्यावेळी आध्यात्मिकतासोबत रहस्य जोडलं जातं त्यावेळी काहीतरी अद्भुत असं घडत असतं आणि हीच अद्भुत दुनिया आहे नागा साधूंची. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. ज्या ज्यावेळी सनातन धर्मावर संकट येतात आणि सर्व अपेक्षा संपतात त्यावेळी सर्व रक्षणाचा अंतिम योद्धा लढणारा योद्धा म्हणजेच नागासाधू. जिथे सनातन धर्मातील संता महंतांची आध्यात्मिकची व्याख्या संपते तिथून सुरू होते नागासाधूंची आध्यात्मिकता. गुरुदक्षिणा घेतल्यावर आपल्या परिवाराचा शेवट, आपल्या नातेवाईकांचा शेवट आणि स्वतःचा शेवट, आणि इथूनच सुरू होते नागासाधूंचा अध्यात्माचा श्री गणेशा. होय, जिवंतपणीच स्वतःच पिंडदान आणि त्यासोबतच मागचा 14 पिढ्यांचं पिंडदान करून दुनियेतील मागचा पुढचा सगळा हिशोब चुकता केला जातो आणि मग इथूनच सुरू होते नागासाधूंचा प्रवास. पिंडदान झाल्यावर संगमस्थान करून पहिली भिक्षाही स्वतःच्या घरून आपली धरून आपली ओळख न दाखवता मागितली जातो. त्यानंतर तब्बल 12 वर्षांनी तपश्चर्या पूर्ण केली जाते. ह्यामध्ये आध्यात्मिकतेसोबत कलरीविद्या अर्थात शस्त्रविद्यासुद्धा येते. त्यानंतरच नागा ही पदवी गुरूंकडून दिली जाते. त्यानंतर ध्येय आणि उद्दिष्ट एकच, ते म्हणजे धर्मरक्षण. नागा साधूंमध्ये दोन प्रकार येतात. एक म्हणजे दिगंबरा नागासाधू आणि दुसरा म्हणजे श्री दिगंबर नागासाधू. आदिगुरु शंकराचार्यांनी सनातन धर्माच्या रक्षणाचा भव्य दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून 4 मठांची स्थापना केली. धर्मरक्षणासाठी फक्त शास्त्र उपयोग नसून त्यासोबत वेळ पडली तर शास्त्रशुद्ध उपयोग आहे हे जाणून शंकराचार्यांनी आखाडा परंपरा सुरू केली आणि यातूनच धर्मरक्षणासाठी स्वतःचं आयुष्य समर्पित केले. संन्यासी प्रशिक्षण घेऊन बाहेर पडू लागले. ह्याच आराखड्यातून धर्मरक्षणाचा प्रशिक्षण घेऊन बाहेर पडणारे सनातन धर्मरक्षक योद्धे म्हणजेच नागासाधू. इतिहासाची पान पलटल्यावर लक्षात येते की 18व्या शताब्दीमध्ये ज्यावेळी अफगाण लुटेरी अहमद शाह अब्दाली ज्यावेळी हिंदुस्थानाच्या भूमीवर चालून आले होते त्यावेळी त्याने गोकुळ आणि वृंदावन सारख्या आध्यात्मिक नगरांमध्ये थैमान माजवले होते. त्यावेळी राजाकडे अब्दालीच्या सैन्यांची मुकाबला करण्यासाठी ताकद नव्हती. त्यावेळी हिमालयाच्या पहाडीमधून आलेल्या नागासाधूंच्या आर्मीने अब्दालीच्या सैन्यांचं धुरळा उडवून सनातन धर्म रक्षकांची ताकद संपूर्ण हिंदुस्थानाला दाखवून दिली होती. 1751मध्ये अहमद खां बगस हे कुंभ मेळवण्याच कालावधीत अलाहाबाद किल्ल्यावर चढाई केली होती. त्यावेळेस नागासाधू प्रयागराजमध्ये स्थान करत होते. त्यांनी आधी सर्व धार्मिक संस्कार उरकून हातामध्ये शस्त्र धारण केले आणि त्यावेळी बंगसाच्या सैन्याला करारी धूळ चारून पळवून लावले होते. हे शुद्ध जवळपास 3 महिने सुरू होते. नागा या शब्दाचा पर्यायी अर्थ होतो निवस्त्र. तर गुजरातमधील पहाडी भागात नागा हा शब्दांचा अर्थ योद्धा असा होतो. प्रत्येक निवस्त्र साधू नागा नसतो किंवा प्रत्येक नागा साधू हा निवस्त्र नसतो. दिगंबरा आखाड्याचे साधू लंगोट धारण करतात, तर श्री दिगंबर आखाड्याचे साधू निवस्त्र असतात. तसेच ज्या नागा साधूंची स्वतःच्या हाताने स्वतःचंच पिंडदान केलेलं असतं त्या नागा साधूंच्या मृत्यूनंतर त्यांच्या शरीराचा काय केलं जातं हे सुद्धा एक मोठं रहस्य आहे. नागा साधूवर कुठलेही अंत्यसंस्कार केले जात नाहीत किंवा त्यांच्या चितेला अग्निसुद्धा दिली जात नाही. त्याचं कारण मुळातच नागा साधूंचं जीवन हे त्यांनी स्वतःच्या हाताने केलेल्या स्वतःचा अंतिम संस्कार पासूनच सुरू झालेले असतं. त्यामुळे मृत्यूनंतर नागा साधूंची स्थळ समाधी किंवा जलसमाधी लागते. नागा साधू हे फक्त ज्यावेळी कुंभमेळा सुरू होतो त्याचवेळी दिसतात, पण ते कुंभाच्या अगोदर आणि कुंभमेळ्यानंतर कोठे अदृश्य होतात ते सुद्धा एक मोठं रहस्य आहे. कुंभकाळातील शास्त्रीय आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून सर्वश्रेष्ठ काळ मानला जातो. ह्यावेळी ग्रहांची स्थिती सर्वोत्तम असते आणि याच वेळी हिमालयाच्या जंगलातून आणि गुफांमधून नागा साधूचे स्थान करण्यासाठी कुंभावर दाखल होतात. कुंभमेळ्यात त्यांचा मान सर्वश्रेष्ठ असतो. त्यांचे स्थान झाल्याशिवाय इतर लोक कुंभात स्थानासाठी उतरत नाहीत. कुंभस्थान झाल्यावर नागासाधू पवित्र भभूत संपूर्ण शरीरावर लावून काही काही जण एकांत वासात जंगलात निघून जातात, तर काही जण हिमालयाच्या पहाडीमध्ये, तर काही जण गुफांमध्ये आणि आपल्या आखाड्यातील आश्रमात निघून जातात. एकांतवास हेच नागासाधूंचे निवासस्थान आहे. ह्यापेक्षा सुद्धा नागासाधूंचे अद्भुत अविश्वसनीय रहस्य म्हणजे ज्यावेळी कुंभमेळ्याच्या वेळी नागासाधूंचा ताफा कुंभावर दाखल होतो त्यावेळी स्थान करण्यासाठी कुंभात जाताना मोजले तर 100 साधू असतील, तर कुंभातून परत फक्त 50 ते 60 नागासाधू बाहेर येतात. एवढी ही अद्भुत शक्ती आहे. विश्वास बसत नसेल तर ज्यावेळी कुंभमेळा सुरू होतो त्यावेळी जिथे जाऊन स्वतः प्रत्यक्षात बघा. माझ्या आयुष्यात प्रयागराज कुंभमेळ्याच्या वेळी हे भाग्य मी स्वतः अनुभवलेलं आहे. तसेच हिमालयामधील जंगल, पहाड आणि गुफांमध्ये परतल्यानंतर यांचा आहार म्हणजे फक्त कंदमुळे आणि फळ. पुढच्या कुंभापर्यंत नागासाधू आपल्या ध्यान, तपश्चर्या आणि आध्यात्मिकतामध्ये तल्लीन होऊन जातात. त्यांच्या आध्यात्मिकतेची ताकद एवढी जबरदस्त असते की हिमालयातील मायनसमध्ये असलेले तापमानसुद्धा त्यांच्यासमोर हार मानतात. मुळातच जमीन हेच अंधरुग्ण आकाश, हीच चादर आणि हे अंगाला लावलेली भभूती हे शरीराचं कवच. आजच्या युगात जरी नागासाधूंना धर्मरक्षणासाठी युद्ध करावं लागत नसलं तरी ज्यावेळी हे कुंभावर स्नानासाठी दाखल होतात त्यावेळी ते अनेक युद्ध कलेची प्रात्यक्षिके सादर करतात. असेही वाघ म्हातारा झाला तरी शिकार करायला विसरत नाही. तसेच नागासाधू जरी आता युद्ध करावे लागत नसले तरी ते युद्ध कला विसरलेले नाहीत. म्हणूनच ज्यावेळी कुंभमेळा सुरू होतो त्यावेळी करोडो हिंदू बांधव नागासाधूंना चरणांची धूळ आपल्या मस्तकी लावतात. हे भाग्य फक्त कुंभमेळ्यातच मिळतं. नागासाधू मागत तर काहीच नाहीत, पण देतात तर ते मात्र सनातन वैदिक हिंदू धर्माचे रक्षण आणि वचन. तर आजचा व्हिडिओ, आजच्या माहिती तुम्हाला कशी वाटली आवर्जून कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करायला अजिबात विसरू नका. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच माहितीसोबत नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि धन्यवाद. परत भेटूया अशाच छान माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.